काँग्रेसला देशाच्या गरिबांना आणि वंचितांना मिळालेल्या अधिकारांना संपवायचंय, पंतप्रधान मोदी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि राहुल गांधी यांच्यावर जोरदार टीका करतायत. राहुल गांधी परदेशात जाऊन आरक्षण संपवण्याची भाषा करतात, हीच त्यांची खरी विचारधारा आहे, अशी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. तसेच काँग्रेसला देशाच्या गरिबांना आणि वंचितांना संविधानापासून मिळालेल्या अधिकारांना संपवायचे. एक वेळ अशी देखील होती जेव्हा काँग्रेस आरक्षणाच्या विरोधात वर्तमान जाहिरात द्यायची, असा हल्ला देखील मोदींनी काँग्रेसवर चढवला. सोलापूरच्या सभेत नरेंद्र मोदी बोलत होते. यावेळी बोलताना नरेंद्र मोदी महाविकास आघाडीवरही टीका केली आहे. सरकारने महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे दिले, त्यामुळे महाविकास आघाडीची झोप उडाली होती. तसेच लाडक्या बहिणींना पैसे मिळू नये यासाठी त्यांनी कोर्टात देखील धाव घेतली, अशी टीका देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर केली आहे. तसेच महाविकास आघाडी ज्या गाडीवर चालतायत त्याला ना चाक आहेत ना ब्रेक आहेत, असा टोला देखील मोदींनी लगावला आहे. पुढे नरेंद्र मोदी म्हणाले की राहुल गांधी परदेशात जाऊन आरक्षण संपवू म्हणतात, हीच खरी विचारधारा आहे. काँग्रेसला देशाच्या गरिबांना आणि वंचितांना संविधानापासून मिळालेल्या अधिकारांना संपवायचे. एक वेळ अशी देखील होती जेव्हा काँग्रेस आरक्षणाच्या विरोधात वर्तमानात जाहिरात द्यायची, असा देखील टीका मोदींनी काँग्रेसवर केली आहे.
भारत माता की जय! श्रीराम जय श्रीराम! महायुतीचा, महायुतीचा. हूं सोलापुर के भाजपा जिलाध्यक्ष श्रीयुत सचिन दादा कल्याण शेट्टी और शहराध्यक्ष श्रीयुत नरेंद्र काळे जी आदरणीय प्रधानमंत्री जी का स्वागत करें. आज कार्तिकेय एकादशी, पूरे महाराष्ट्र के आराध्य दैवत पंढरीनाथ महाराज की आशीर्वादित तुलसी माला एवं वारकरी संप्रदाय की पवित्र पगड़ी, हमारे धनगर समाज बांधव का प्रतीक घोंगड़ी और काठी द्वारा इस दुनिया के सबसे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी जी का स्वागत सम्मान हम सभी तालियों के गूंज में, जोरदार तालियों के साथ यहाँ पे करें. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की, ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.